उत्पादन मिळण्याच विश्वसनीय ठिकाण चिन्मय कोकणी मेवा काजूगळ हापूस आंबे मालवणी मसाले कोकणी मेवा सरबत आमचा पत्ता कसाल क्रोप विकास सोसायटी जवळ कसाल मालवण रोड तालुका कुडास जिल्हा सिंधुदुर्ग पिन क्रमांक एक्केचाळीस सहासष्ट शून्य तीन आमचा दूरध्वनी क्रमांक चौऱ्याण्णव शून्य तीन अठरा शहाऐंशी शून्य पाच वेगवेगळे टीम्स लागून त्यामध्ये अंदाजन तेईस सी सी टी व्ही कॅमेराज जे एस टी स्टँडचे आतील भागात आहे आणि फॉर्टी एट जे सी सी टी व्ही कॅमेराज बाहेर पुणे सिटी सर्वेलन्स प्रोजेक्टची असतील किंवा स्थानिक लोकल असतील त्याचे अवलोकन करून डेड चे दोन तासाचे आत आरोपीचे नाव निष्पन्न करण्यात आला होता आरोपी बद्दलचे तकनिकी पुरावा की तेच आरोपी आहे ते करण्यात आला होता आणि त्यामध्ये आमचे पथक गावात जिथे ते आहे तिथे अंदाजन दोन चे सुमारास त्या दिवशी पोहोचले होते परंतु पूर्ण प्रयत्नांनी त्यावेळी आरोपी भेटला नव्हता काल शेवटी आरोपी भेटलेले आहे यामध्ये गावाचे नागरिकांचे आम्ही आमचे तर्फे आणि पूर्ण पुणे शहर पोलीस दलातर्फे त्यांचे धन्यवाद देतो त्यांचे आम्ही आभारी आहोत आणि खरा आम्ही स्वतः त्या गावात भेट देऊन त्यांचे नागरिकांचे सत्कार आम्ही करणार आहे आणि तिथे जे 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 लोकांनी मदत केले त्याचे आम्ही विशेष अभिनंदन स्वतः जाऊन त्या गावात आम्ही करणार आहे पोलीस दलांकडून शहराला सुरक्षा कायदा सुव्यवस्था व गुन्हेगारीवर नियंत्रण करण्यासाठी पूर्ण प्रयत्न करण्यात येत आहे हे अत्यंत दुर्दैवी घटना नक्कीच घडलेली आहे त्यांचे आरोपीला कड़क से कड़क शिक्षा पुलिस दल पूर्णपने प्रयत्नशील रहते कल रात एक बज के दस मिनट के आसपास स्वारगेट रेप बस टर्मिनल रेप इंसिडेंट के आरोपी को गुनाट गांव से डिटेन किया गया था इसमें क्राइम ब्रांच जोन टू स्वारगेट पुलिस स्टेशन रिक्रूट uh, आर ऐसे अलग अलग पथक करीब करीब 500 अधिकारी और कर्मचारी इस ऑपरेशन में पिछले तीन दिन से थे कल इसमें गांव के जो गुनाट गांव के करीब 400 से 500 नागरिकों का इसमें बहुत सहकार्य मिला हमें इंफॉर्मेशन हमारे इंफॉर्मेशन बहुत जल्दी आती थी हमारे लोगों को पूरी सोई सुविधा उनके लोग मोटरसाइकिल्स पे खुद जो खेती की एरिया थी जो शुगर केन की फील्ड्स थी उसमें उन लोगों ने खुद से जा कर के बहुत ही अच्छा मेहनत और हमें मदद किया हमारी डॉग स्क्वाड ने अलग अलग जगह की लीड्स दी जिस लीड्स के आधार पे हमें काफ़ी पॉजिटिव उसकी रिजल्ट मिली ड्रोन कैमराज जिसमें थर्मल इमेजिंग युक्त कैमरास थे वैसे ड्रोन कैमरास का यूज किया गया था और उसकी भी काफी फायदा इसमें हुई थी हमें देरी जरूर हुई आ, लेकिन कल फाइनली आरोपी को अरेस्ट किया गया है मेडिकल फॉर्मेलिटीज कंप्लीट करने के बाद आज सुबह उसको अरेस्ट किया गया है कोर्ट में प्रोड्यूस किया जाएगा और एक वाटर टाइट केस इन्वेस्टिगेशन आ, एक स्ट्रॉन्ग इन्वेस्टिगेशन और वाटर टाइट केस बनाने की के दृष्टि से हम लोग पूरी तरीके से प्रयत्नशील हैं इसमें स्पेशल काउंसिल की नियुक्ति की जाएगी और एक फास्ट ट्रैक तरीके से इस मैटर को हम आगे ले जाएंगे और जल्दी से जल्दी आरोपी को सजा मिले इसके इसके लिए हम पूरी तरीके से प्रयत्नशील रहेंगे शहर में महिला सुरक्षा की डिटेल ऑडिट पिछले तीन दिनों में की गई है जो भी वनरेबल स्पॉट्स हैं स्पॉट्स हैं हॉटस्पॉट्स हैं निर्जन स्थल्स हैं डार्क एरियाज है आ, टेक हैं इस प्रकार की पूरी एरियाज़ की सेफ्टी ऑडिट की गई है और कुछ नए सिरे से इसमें उपाय योजना की जा रही है पेट्रोलिंग इस प्रकार के स्पॉट्स को ध्यान में रखते हुए पेट्रोलिंग क्यूआर कोड बेस्ड इंटेंसिव पेट्रोलिंग की भी योजना वापस uh, एक रीजुविनेशन uh, के साथ एक रिस्ट्रेंथन uh, uh, करने के दृष्टि से की जा रही है और हमें विश्वास है कि हम इस प्रकार की घटना को आगे जरूर प्रिवेंट करने में हमें यश मिलेगा पुणे शहर पुलिस दल कायदा और सुव्यवस्था मेंटेन बनाए रखने के लिए क्राइम कंट्रोल क्राइम प्रिवेंशन क्राइम डिटेक्शन इसके लिए पूरे तरीके से कटिबद्ध है प्रयत्नशील है और हमें जरूर यश मिलेगा मैं गुनाट गांव के नागरिकों का अपने तरफ से और पुणे शहर पुलिस दल के तरफ से हार्दिक धन्यवाद देना चाहूंगा क्योंकि उनकी मदद के वजह से ये काम बहुत आसान और एक बहुत ही अच्छे वहाँ पे जो एक एंथुजियाजम नागरिकों का दिखा पुलिस को सहकार करने के करने की दृष्टि से वो बहुत ही पॉजिटिव था मैं खुद उस गांव में विजिट करने वाला हूँ और वहाँ पे नागरिकों का जिन्होंने हमें हमें मदद किया उनका हम वहां पे सत्कार करने वाले हैं हमारी जो पूरी पुलिस पथक जिन्होंने पिछले तीन दिनों से वही कैंप करते हुए अ डीसीपी क्राइम के नेतृत्व में टीम वहीं पे कैंप कर रही थी उन टीम की हम टीम को भी हम बधाई देना चाहेंगे सर आता साहेब इन्वेस्टीगेशन अत्यंत प्राथमिक स्टेज वर आहे काल रात्री म्हणजे काल रात्री म्हणजे आज सकाळी त्यांना इथे अज्ञात आलेली आहे तपास सुरू आहे तपासची गोष्टीबद्दल आपल्याला योग्य वेळी आम्ही नक्कीच ब्रीफ करू सध्या त्या विषयावर कृपया करून आ, मला मला त्याबद्दल आता टिप्पणी करणे शक्य नाही आरोपीला पोकळण्यावर काही श्रेयवास दिसतोय आम्हाला क्राईम ब्रांच असेल किंवा स्वर्गेट पोलीस स्टेशन असेल यामध्ये कोणाचे काही श्रेयचे वाद या विषयावर नाही आहे मी सांगितले हे टीम एफर्ट आहे पूर्ण पुणे शहर पोलीस दलचे अधिकारी कर्मचारी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या ऑपरेशन मध्ये सहभागी होते तिथे क्राईम ब्रांच ची टीम स्वारगेट पोलीस स्टेशनची टीम आणि झोन टू ची टीम तिथे तल ठोकून बसले होते काही काही अधिकारी तिथून तीन दिवसात हल्ले पण नाही दिवस आणि रात्री ते काही लोक झोपले पण नाही अशा प्रकारचे कामगिरी पोलीस दलानी केलेली आहे आणि सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी जे या ऑपरेशनमध्ये होते त्यांना अभिनंदन आणि हे जॉइंट टीम एफर्ट होता यामध्ये कोणत्याही प्रकारची वाद नाही मी आम्ही आपल्याला थोडक्यात सांगितलेले आहे त्या दिवशी डेड ते दोन तासातच आरोपी कोण आहे याचे नाव निष्पन्न झाला होता तकनिकी डिटेल्सच्या आधारेवर ते आरोपी गावात आहे अशा आमची खात्री झाली होती आणि आमची टीम लगेच त्या गावात पोहोचली होती सुरुवातीला आम्ही डिस्क्रीटरित्याने प्रथम काही तासात आम्ही डिस्क्रीट रीत्याने त्यांचे शोध घेत होते परंतु ज्यावेळी आमचे लक्षात आला की त्या आरोपीला माहिती पडलेली आहे की पोलिस त्यांना शोधत आहे त्यावेळी आम्ही ओपन रित्याने आणि गावाची सहकार्य सहभाग घेऊन आणि त्या गावाचे व्यतिरिक्त आजूबाजूचे परिसराचे पण नागरिक पुलिस पाटील सरपंच सगळ्यांना सतर्क करून हे जॉइंट ऑपरेशन यामध्ये राबवण्यात आला होता डी सी पी क्राईम स्वतः तिथे कॅम्प करत होते डी सी पी झोन टू मॅडम स्वतः याचे बारकाईने या सर्व गोष्टीवर लक्ष ठेवून होते आणि ही पूर्ण जशा मी सांगितले डॉग डॉगस्कॉटची मदत घेण्यात आली ड्रोन कॅमेराची मदत घेण्यात आली कारण आपण भरपूर लोक त्या परिसरात गेले होते ते काफी ते उंचे उंचे ते तिथे शुगरकेन हे होते कल्टिवेशन म्हणून प्रत्यक्ष विजिबिलिटी अत्यंत कमी होती त्या सर्व लिमिटेशन असताना पण लोकांचे त्या भागाचे लोकांचे वर जे लोक बाहेर फिरत होते आणि जिथे काही दिसला तर लगेच ते जे इन्फॉर्मेशन फ्लो सुरू झाली होती त्याच्यामुळे आरोपी हे पडणे शक्य नव्हता पूर्ण परिसर बाहेर आउटर पेरिफरल आम्ही आम्ही कॉर्डन ऑफ केले होते की त्यांना त्या फील्डचे बाहेर त्यांना पडता येत नाही सगळे त्या परिसराचे जे बस स्टँड्स आहे बस स्टॉप्स आहे आणि अशा प्रकारचे सार्वजनिक वाहन वाहनांची जिथे कम्युटिंग असते त्या सर्व ठिकाणी आम्ही कॉर्डन ऑफ करून टाकले होते मध्ये म्हणजे आरोपी त्या परिसराचे बाहेर पडणे त्यांना शक्य नव्हता आणि म्हणून ते बाहेर सगळे कॉर्डन ऑफ केल्यानंतर इंटरनल आमचे जे कोंबिंग झाला त्याच्यानंतर शेवटी हे आरोपी आम्हाला भेटला यामध्ये एक लाखाची बक्षीस जे लास्ट ज्यांनी ज्यांचे गावकरी ज्यांचे लास्ट इन्फॉर्मेशन वरून आरोपीला फायनली चेज झाला कारण लास्ट इन्फॉर्मेशन जे काल आला ते ज्यावेळी ते कुठेतरी पाणी पिण्यासाठी आला होता तिथे कोणाला दिसला आणि तिथून फोन आला आणि नंतर ते पळाला ते चेज जे मोटरसायकल्स वगैरेवरून झाला आणि ड्रोन्सची सहायताने दिशा जे दिसून आली त्याचे अनुषंगाने त्यांना शेवटी अटक करण्यात आली तर जे ज्यांचे हे फायनल फा, जे ज्यांचे हे ट्रिगर इन्फॉर्मेशन होता ज्यांच्यावरून हे झाला त्यांना एक लाखाची बक्षीस देणार आहे त्याचे व्यतिरिक्त गावासाठी काय करता येईल ते आम्ही हे आहे परंतु आमचे म्हणजे मनापासून ते गावकऱ्यांचे गावकऱ्यांचे अभिनंदन आहे की ज्या उत्सुर्तानी इन्थुजियाझमनी ज्यांनी पोलीस दलाला ज्या त्यांनी मदत केली की अत्यंत म्हणजे अत्यंत सराहनीय आहे। सर ग्रामीण है जिस तरीके से है ग्रामीण ग्रामीण पुलिस पुलिस का भी कुछ नहीं है क्या आ, के भी के भी ऑफ़ के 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 भी अधिकारी स्थानीय अधिकारी कर्मचारी उनकी एलसीबी की टीम्स ने भी हमें मदद किया है वो लोग के भी उनकी भी टीम वहाँ पे हमारे साथ थी सरकार आपल्याला तीच मी सुरुवातीला सांगितले गुन्हा दाखल गुन्हाची फिर्याद बरोबर गुन्हा दाखल होण्यामध्ये जे काही वेळ लागत असतील परंतु कंप्लेंट आल्या बरोबर एफ आय आर दाखिल होण्याची पूर्वीच जे दोन तीन तास एफ आय आर ड्राफ्टिंग आणि त्या सगळे मध्ये लागते त्या काळात आरोपीचे पूर्ण वर्णन मिळाली होती खात्री झाली होती आणि त्याचे नंतर आमची टीम रवाना झाली होती त्या गावात आणि दोनशे सुमारास आमची टीम तिथे जे ट्रॅव्हल टाईम अंदाजन डेड ते पौने दोन दोन तासचे आहे तिथे दोन वाजेपर्यंत आमची टीम तिथे पोहोचली होती जशा आम्ही सांगितले सुरुवातीला डिस्क्रीट ऑपरेशन ठेवण्यात आली होती कारण आम्हाला असे असे आम्हाला वाटत होता की आरोपी लगेचच आम्हाला तिथे भेटून जाईल परंतु तिथे ते शक्य झाला नाही आणि तरी पण सुरुवातीचे काळात ते आरोपीला समजणार नाही की इथे हे गुन्हा दाखल झालेले आहे म्हणून आरोपी तिथे भेटतील या दृष्टीने डिस्क्रीट रीत्याने ऑपरेशन चालू होती ज्यावेळी आमचे लक्षात आला की आरोपीला समजलेले आहे त्यावेळी आम्ही हे ऑपरेशन ओपन केला म्हणून यामध्ये कोणत्याही प्रकारचे सुरुवाती फर्स्ट मोमेंट पासून आमचे पूर्ण टीम सी पी झोन टू एडिशनल सीपी वेस्ट रिजन डी एडिशनल सीपी क्राईम डी सी पी, -पी, -पी क्राईम त्यांचे पूर्ण टीम जॉईंट सीपी साहेबांचे मार्गदर्शनाखाली सगळे अत्यंत जोरात या दृष्टिकोनातून ऍक्शन आमच्याकडून कडून झाली होती

त्याचे पूर्वी दोन हजार उन्नीस चे त्यांचे विरुद्ध सहा गुन्हे गुन्हे ग्रामीण हद्दीत किंवा अहमदनगरचे नगर अहिल्यानगरचे हद, आहिल, हद्दीत असे प्रकारचे गुन्हे दोन हजार उन्नीस ला दाखील आहे पाच किंवा सहा गुन्हा दोन हजार उन्नीस चे आहे एक गुन्हा जानेवारी दोन हजार चोवीस चे आहे एक गुन्हा असल्यामुळे खर तर ते या प्रकारचे गुन्हा करतात अशा प्रकारचे आमचे रडारावर नव्हता परंतु जशा पूर्णपणे सिक्युरिटी ऑडिट करण्यात आलेली आहे सेफ्टी ऑडिट करण्यात आलेली आहे यामध्ये ज्या ज्या आरोपीवर एक पेक्षा जास्ती मॉलेस्टेशन किंवा एकापेक्षा जास्ती रेप असे प्रकारचे गुन्हे ज्यांचे वर दाखिल आहे आणि ज्यांचे ज्यांचे अनोळखी इस्मावर अशा प्रकारचे रेप्स आणि मॉलेस्टेशनचे गुन्हा दाखिल आहे त्याचे पूर्ण डिटेल्स कंपाईल करण्यात सुरू करण्यात आलेली आहे आणि अशा लोकांविरुद्ध योग्य प्रतिबंधक कारवाई पण करण्यात येणार आहे तसेच जशा मी सांगितले जे वल्नरेबल स्पॉट्स आहे स्वारगेट बस टर्मिनल असतील बस स्टँड इतर बस स्टॅण्ड असतील आणि अशा प्रकारचे निर्जनस्थली आणखी डिसिप्लिनिंग मोहीम कसे घेता येईल त्याबद्दल पण स्ट्रॅटेजी तयार करण्यात आलेली आहे त्याचे पण अंमलबजावणी

परंतु प्राथमिक मेडिकल एक्झामिनेशन जे त्यांची झालेली आहे त्याचे गल्यावर काही लिगेचर मार्क आहे त्यावरून लिगेचर मार्कवरून त्यांनी आत्महत्या करण्याची प्रयत्न केला होता अशा ते सांगतात डोरी तुटल्यामुळे ते आणि तिथे लोग इमिजिएटली पोहोचल्यानंतर ते होऊ शकला नाही अशा प्रकारचे ते बातमी सांगतात ही आत्ता व्हेरिफाय करण्यासाठी टीम ती, तिथे जावा लागेल ते आम्ही बघू परंतु हे प्राथमिक मेडिकल मध्ये त्यांना लिगेचर मार्क त्याचे गल्यावर दिसते सॉरी नॉट मेनी पीपल विल बी इंटरेस्टेड तो गणेश जवानी म्हणून एक मुद्दा दिला तो म्हणतो की मी पहिल्यांदा आरोपीला पकडून दिलो काय मला एक्झॅक्टली नाव कोण पकडला त्याबद्दल हो मी सांगितले ना केले ना ऑलरेडी ऑलरेडी सिक्युरिटी ऑडिट म्हणजे व्हिजिट होऊन सगळे पॉइंट ठरलेले आहेत त्याचे अंमलबजावणी एक दोन दिवसात सुरू करण्यात येईल वेगवेगळे मुद्दा त्यामध्ये आहे त्याबद्दल प्राथमिक जे सर्वे झालेली आहे त्यामध्ये काय काय बल um, इश्यूज uh, आहे ती करण्यात आऊट ती, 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 करण्यात आलेली आहे आणि त्याच्यावर संबंधित एजन्सी सोबत चर्चा करून हे करण्यात येईल फॉर एक्झाम्पल हाऊ टू कसे एन्श्युअर करायचे की बसेसचे दरवाजा लॉक राहतील किंवा मागच्या बाजूला जे काही बसेस कंडेम्ड सारखे काही बसेस आहेत त्यांना कसे हे करता येईल बाहेरचे फुटपाथ वर जे अवैध अतिक्रमण आहेत त्यांना डिसिप्लिन कशा करता येते काही जे स्पॉट्स आहे जिथे सी सी टी व्हीचे कवरेज नाही आहे तिथे कसे वाढवता येईल सेक्युरिटी रक्षकची जे त्यांचे आहे त्याचे डिप्लॉयमेंटची काय शेड्यूल असायला पाहिजे असे वेगवेगळे इश्यूज पोलीस दलांकडून लिस्ट आउट करण्यात आलेली आहे संबंधित डिपार्टमेंट सोबत कोऑर्डिनेट करून त्याच्यावर एक फॉर्मल ऍक्शन प्लॅन तयार करण्यात येईल आणि लवकरात लवकर ते सुरू करण्यात येईल लास्ट नाईट इन द स्वारगेट बस टर्मिनल रेप इन्सिडेंट हॅज वॉज डिटेन्ड फ्रॉम गुनाट विलेज इन शिरूर तालुका क्राईम ब्रांच द झोन टू अँड स्वारगेट पोलीस स्टेशन टीम्स कपल्ड विथ The riot control platoons and recruits indulged into an extensive search operation for the last three days. And with the support, active support, and enthusiastic support of the local villagers, we were able to detain the, the accused last night at around 110 hours. The formalities have been completed, and the uh, accused has been formally arrested in the morning hours. He shall be produced in court shortly, and demand will be taken. We are trying to make a watertight case and ensure to ensure conviction in the case. We we shall be appointing having a special counsel appointed in the case, and the case shall proceed on a fast track basis to prevent incidents like this. The Pune city police has started a fresh. Uh, audit safety audit of various places including vulnerable places dark spots hot spots um, places like the bus terminals places outside the railway stations which comes under our jurisdiction uh, and various steps have also been listed out which shall be taken uh, shortly uh, which shall be started shortly uh, we are also coordinating with the concerned planning agencies to try and ensure uh, a better uh, street lighting system in the in the city a drive has also been initiated um, uh, to uh, remove the bewares vehicles uh, and uh, abandoned vehicles lying on the streets of the city. we have also started a check on the ola and the uber caps, whether their panic buttons are in operation stage, and an extensive search was done by the traffic branch last evening also, and this drive shall also continue. We are trying to ensure that all steps to have a safe environment for women and for the citizens of Pune is being taken, and I would like to assure everyone that Pune City Police is thoroughly committed to ensuring, uh, uh, to ensure maintenance of law and order, prevention of crime, detection of crime, and we shall leave no stones unturned. A cop, uh, QR QR code based. Technology-based patrolling has also been intensified in these vulnerable areas to ensure that incidents like this do not recur in the future. Was the accused willing to surrender? We had, uh, uh, we have no such indications that he was indeed willing to surrender because uh, we were, we were trying all what was possible to ensure the arrest of the accused. बट ऑल सच एफर्ट्स टर्न फ्युटाइल असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण शाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसंच फेसबुक पेज लाईक करा इंस्टाग्राम पेज ट्विटर पेजला, फॉलो करायला विसरू नका